तयार झालेत आपले साजूक तुपातील मेथीचे लाडू. नक्की बनवा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज आपण बनवूया मेथीचे लाडू. मेथीचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य, इकडे मी 450 ग्राम गूळ घेतलेला आहे. इकडे मेथी मी तुपामध्ये भिजवून एक 15 दिवसापूर्वीच ठेवली होती, मला वेळ नाही मिळाला करायला. तर मेथीची डाळ आहे तुपामध्ये भिजवलेली 50 ग्राम. इकडे आहेत काजू बदाम, हे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत, मनुका वगैरे. इकडे तूप आहे आणि मेन पदार्थ आपल्याला लागणार आहे तो म्हणजे गव्हाचं पीठ. तर या कपाने मी 5 वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि आता आपण बनवायला सुरुवात करूया. इकडे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि 1 चमचा मी तूप घालतीये. तुपावरती आता आपण काजू बदाम आणि या बिया आहेत ना, सूर्यफुलाच्या बिया आहेत, त्या परतून घेऊया. आता बिया छान शेकलेल्या आहेत, काढून घेते. परत मी अर्धा चमचा तूप घातलेला आहे आणि तुपामध्येच भिजवलेली मेथीची डाळ आहे, तर आपण ती छान भाजून घेऊया. मेथीची डाळ आहे ना, न करपवता आपण छान भाजून घ्यायची. तुपामध्ये भिजलेली आहे, छान फुलते. आणि हे तुपामध्ये भिजवण्याचं कारण काय, तर जे जास्तीचे मेथीचे लाडू कडू होतात ना, ते बिलकुल कडू होणार नाही आणि पौष्टिकता तेवढीच राहते. त्यामुळं लाडू बनवायच्या अगोदर मेथी तुपामध्ये कमीत कमी 8 दिवस तरी भिजवून ठेवा. आता मेथी काढून घेते. तुपावरती आपण परत थोडंसं तूप घालूया आणि गव्हाचं पीठ आपण 2 भागात भाजून घेऊया. 2 बॅचमध्ये मी भाजून घेते, म्हणजे हलवायला बरं पडतं. गव्हाचं पीठ भाजण्यासाठी वेळ द्या, कारण मंद आचेवरती खरपूस भाजून घ्यायचं, घाई गडबड करायची नाही. जर करपलं ना तर चव काळी कडू लागते, त्यामुळं सावकाश पीठ भाजून घ्या. इकडे मी 2 बॅचमध्ये गव्हाचं पीठ छान भाजून घेतलेलं आहे आणि बघा कलर पाहू शकता, कलर चेंज झालेला आहे. इकडे मी गव्हाचं पीठ खरपूस भाजून घेतलेलं आहे आणि कलर चेंज झालेला आहे, पाहू शकता चॉकलेटी कलर आलेला आहे आणि खरपूस भाजलंय, वासही खूप छान सुटलाय. तर आता आपण काढून घेऊया. हे बघा इकडे गहू पीठ छान खरपूस भाजून झालेलं आहे. आत्ता आपण याच्यामध्ये गूळ मिक्स करूया आणि गूळ मिक्स करून हे मी मिक्सरला दळून घेणार आहे. आणि हे जे आपले ड्रायफ्रूट्स आहेत ना, ड्रायफ्रूट्स आणि मेथी, ते पण मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर आता पिठामध्ये आपण गूळ घालूया आणि मिक्स करून ते मिक्सरला त्याची बारीक पूड करून घेऊया. असं केल्याने काय होतं, लाडू मऊ होतात, गुळाचा खडा राहत नाही.
इकडे मी गव्हाचं पीठ आणि गूळ मिक्सरवरती बारीक करून घेतलेला आहे. सोबत मेथ्याही घातल्या होत्या, मेथ्याही बारीक करून घेतलेल्या आहेत. आणि हे बघा या पद्धतीचं मिश्रण तयार झालंय. घालूया. मी खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, काजू बदामची पावडर आहे, जे ड्रायफ्रुट्स आपण घेतले होते ना त्याची पावडर आहे, आणि थोडेसे आपण मनुके घालूया, मिक्स करूया. आता लाडू वळण्यासाठी थोडंसं मी कंडेन्स मिल्क घालते. कंडेन्स मिल्कमुळं ना लाडूला चव पण छान येते आणि लाडू छान बांधला जातो. तुमच्याकडं असेल तर घाला, नसेल तरी चालेल, तुम्ही तूपही जास्त घालू शकता. परत मी थोडंसं तूप घातलेलं आहे एक चमचाभर. आत्ता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आणि याचे लाडू बांधून घेऊया. हे जवळजवळ ना 1.5 किलोचं मिश्रण तयार झालेलं आहे आणि त्यासाठी मला 200 ग्राम तुपाचा वापर करावा लागलेला आहे. ड्रायफ्रुट्स आहेत. आपण आता हे बघा छान लाडू वळून घेऊया. या पद्धतीने लाडू वळून घ्या, मोठेच करा, छोटे छोटे कधी खेळत बसणार, मी मोठेच बनवते. हे बघा तयार झालेत आपले मेथीचे लाडू. अतिशय चविष्ट हे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हीही नक्की बनवा, याच पद्धतीनं बनवा, म्हणजे थोडासा कडवटपणा कमी होतो आणि चवीला छान लागतात. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स.